नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून सोमवार एक जुलै स्थानिक आनंद सभागृहामध्ये शहरातील व तालुक्यातील शेतकरी यांच्याकरिता प्रधानमंत्री पीक विमा योजना व शासन सबसिडीवाले कर्ज योजना संमेलनामध्ये बँक उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की जिल्हा बँक शेतकऱ्यांसाठी वेळेवर कर्ज देते. या कर्ज देण्याच्या कामामध्ये कुठलाही पक्षपात न ठेवता शेतकऱ्यांना कर्ज वाटप करते. अध्यक्ष बच्चू कडू आणि कुठलाही बँक संचालक भेदभाव करणार नाही. हे बँकच शेतकऱ्यांची आहे. चांगल्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांनी ग्राहकांनी घ्यावा. जिल्हा बँकेतील कर्मचाऱ्यांना सर्व सुविधा वाढवून देत आहे, कारण की कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांना व ग्राहकांना चांगल्या प्रकारे सेवा दिली पाहिजे अशी अपेक्षा आहे. यावेळी पंचायत समिती सभापती प्रशांत भेंडे, किशोर कडू, अशोक देशमुख, तालुका राष्ट्रवादी पवार गट अध्यक्ष विनोद काळमेघ, शिवसेना माजी अध्यक्ष बंडू यादव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश पांडे, जिल्हा युवा सेना स्वराज ठाकरे, दुय्यम निबंधक कार्यालय काही व जिल्हा मध्यवर्ती बँक मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र बकाले मंचावर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, चांदूर रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
विकत नाही का नाही, त्याला जून महिन्यात कोणाचं पाणी पडलं म्हणजे जरा भाव वजन वाढते म्हणजे तेव्हा विकू. परंतु तो कापूस जास्त दिवस राहिला, तिच्यात जे किडे होते त्यांना आपल्या अंगावर खात येते, आपल्या लेकराला बिमारी होते. इच्छा खूप असते आपल्या घरात माल लागला पाहिजे, भावाला विकू, सोयाबीन विकू, तूर विकू. त्याच्यासाठी जर साठवणूक योजना या माध्यमातून काही सेवा सरकारी योजनेत पैसे लागत नाही, फक्त मानसिकता पाहिजे. आम्ही आता कधी विचार करणार नाही कोण कोण्या गटाचं, कोण कोण्या पक्षाचं. योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहे हा खरा आमचा उद्देश. करण्यासाठी खूप काही आहे. त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण काही योजना राबवल्या पाहिजे, शेतकऱ्यासाठी योजना राबवल्या पाहिजे. राजकारणासाठी बरेच काही घटक आहेत, बरेच काही मंच आहेत तिथं करू, परंतु हे काम आपण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या सेवेसाठी, जी शेतकऱ्याच्या आशीर्वादामुळे आम्हाला संधी मिळाली, कमी मत असताना आम्हाला ही जी संधी मिळाली, त्याच्यामुळे या संधीचा फायदा आम्ही शेतकऱ्याच्या सेवेसाठी करत आहोत. आणि इथं आमचे पत्रकार मंडळी आले, मी त्यांचं स्वागत करतो. आपण बसून घ्या आणि जिल्हा बँकेच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो, कारण तुमचाही फार मोठा आम्हाला सहयोग लागणार आहे.
त्या मोसममध्ये त्या सगळ्या गोष्टी होत्या. कारण या योजना राबवत असताना तुम्ही आम्ही सर्वजण आपल्याला आता इथं आपल्या पंचायत सभापती बसले आहे, मी जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा काम केलं आहे. आपल्या भगिनी एक शिलाई मशीन भेटली पाहिजे, एक आपल्या मुलीला सायकल मिळाली पाहिजे, याच्यासाठी आपण किती खर्च करतो. त्याच्यापेक्षा अर्ज करून करून ते बाई थकून जाते, पण तिथे शिलाई मशीन काही भेटत नाही. त्या मुलीने बिचारीचे शिक्षण पूर्ण होते, पण तिथे सायकल काही भेटत नाही. बरोबर आहे सभापती साहेब? म्हणून याच्यापेक्षा ज्या योजना ज्या योजना आपल्याला सबसिडीमध्ये भेटते, ज्या योजना आपल्याला शासनाने एवढ्या मोठ्या प्रमाणात राबवल्या आहे आणि केंद्राच्या काही योजना आहेत त्या आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करण्याचा मानस घेतला आहे. राहिला प्रश्न किशोर भाऊंनी जो मुद्दा मांडला सचिवाचा, किशोर भाऊ हे आम्हाला माहिती आहे की सचिवाची परिस्थिती गंभीर आहे, परंतु आता मागच्या विधानसभेमध्ये अधिवेशनात एक जी आर पास झाला. आता हे सगळे सचिव जिल्हा बँकेच्या अंडरमध्ये येणार आहे, कॅडर सुरू होणार आहे आणि तेव्हा तुम्हाला ते बिचारे शेवटी तेही माणसंच आहे, ते कोणाला कोणाच्या वंदात राहा लागते, कोणाच्या कोणाच्या घरी दप्तर घेऊन जावं लागते. ती परिस्थिती आपण आता बंद करणार आहोत. तो सचिव दर सोमवारी जिल्हा बँकेमध्ये आपल्या मेन शाखेमध्ये तुम्हाला सगळे सचिव उपलब्ध होतील. तो आम्ही जी आरच काढणार आहोत, आम्ही त्याचं परिपत्रक काढणार आहोत. कारण आता काय झालं का, जेव्हा कॅडर सुरू होईल तो जिल्हा बँकेच्या ताब्यामध्ये. आता बहुतेक साहेब रिटायर झाले, साहेबाच्या काळात तसं होतं, साहेब तुमच्या काळात. आता काय झालं, तो सचिव म्हणते मी इथं नाही आहे साहेब, कारण की त्याची कुटी आपल्याजवळ नाही आहे आणि जिथं कुटी आहे तिथं दप्तर घेऊन हजर व्हावं लागते. म्हणून त्या माध्यमातून आपण या सगळ्या योजना राबवण्याचं कारण एवढंच आहे की, आणि तुमचा मुद्दा अजून होता याचा पन्नास टक्के पन्नास हजार रुपये आपले प्रोत्साहन भत्ता. प्रोत्साहन भत्ता विषय असा आहे की ती योजना शासनानं ऑनलाईन राबवली, त्याचं रेकॉर्ड ऑनलाईन घेतलं. आणि आता मी म्हणा, माझ्या घरी मिसेस म्हणा का तुम्ही म्हणा, आपली त्या वहिनी म्हणा, आपण सारे इन्कम टॅक्स पेयर आहोत. काही लोक रिटायर झाले असतील त्यांना पेन्शन आहे, त्यांना सुद्धा ती योजना भेटून राहिली. बरोबर आहे टाकले साहेब? असेच नाव पडले ना, किती नाव पडले आपल्या तालुक्यात जिल्ह्यातले?
कटले किती? दहा हजार लोक कटले जिल्ह्यातले. या तालुक्यातले किती कटले? तीनशे पंच्याण्णव लोक कटले. सारे सारे जिल्हा बँकेत येते. आणि राहिला दुसरा साहेब, आपण जी जिल्हा बँक फक्त शेतकरी बँक म्हटल्या जाते. तुम्ही समोर स्टेट बँक आहे म्हणता का? तुम्ही स्टेट बँकेत शेतकऱ्याची बँक नाही म्हणत. परंतु विधान चित्र असं आहे की बघा साहेब, आज आपण तुम्ही नांदगाव खंडेश्वरला गेले तर मी तिची बँक एकदम पॉश येईल. तुम्ही इथं जिल्हा बँक आहे, समोर ते स्टेट बँक आहे.